नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत सचिन सर यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे. 800मध्ये गाडी आहे. LXI मॉडेलमध्ये आहे. मॉडेल 2014च आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 83,000 किलोमीटर झालेलं आहे. पेट्रोल प्लस CNG आहे. RC register आहे. गाडीला चिल्ड AC आहे. 2 पॉवर विंडो आहेत. 4 टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. इन्शुरन्स गाडीचा नील आहे. पासिंग MH 08मध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन विजिट केला चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे आपल्याला गाडी बऱ्याच बघायला भेटणार आहेत. तर आपण हा व्हिडिओ 30 जानेवारी 2024ला क्रिएट केलेला आहे आणि अपलोड त्याच्यानंतर 1-2 दिवसानंतर होईल, तर तुम्ही याची खबरदारी घ्या. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे MH 09 DA 3609 गाडी आहे. टोयोटाची गाडी आहे. इनोवा 2.5G 8 सीटरमध्ये गाडी आहे. कंपनी मेंटेनमध्ये गाडी आहे. शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी तुमचा लुक तुम्ही बघू शकताय. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. 2013चं नोव्हेंबर महिन्यातील मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. रनिंग झालेला आहे 1,14,000 किलोमीटर झालेला आहे. सिल्वर कलरमध्ये आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. गाडीची सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 8,51,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 हा नंबर आहे. ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे हुंडाईवाल्यांची क्रेटा गाडी आहे. 1.6 SX plus ॲटोमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. 2017चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स TPमध्ये आहे. रनिंग झालेलं आहे 1,30,000 किलोमीटर विथ सर्व्हिस रेकॉर्ड आपल्याला बघायला भेटणार आहे. व्हाईट कलरमध्ये आपल्याला गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 10,51,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. बरेच आपले कस्टमर जे आहेत, सबस्क्रायबर आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत, त्यांची मागणी असती तर आपल्याकडून टॉप मॉडेलमध्ये गाड्या पाहिजेत जास्त रेटमध्ये, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्कीच तुम्ही ज्यांना गाड्या आवडल्या असेल नंबर डिस्प्लेवरती आपण दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करू शकताय. 8806315050 हा नंबर आहे.
मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओ डेली अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे इर्टिगा गाडी आहे VXIमध्ये, मॉडेल 2021 आहे, नोव्हेंबर महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 59,000 किलोमीटर. पेट्रोल प्लस CNGवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 11,60,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकता. तिथे बरेच आपण कार लाईनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही व्हिजिट करू शकता. तिथं बोलेरो, टाटा सुमो आणि कार लाईनमध्ये सेपरेट सेपरेट असे व्हिडिओचे 3 ग्रुपमध्ये प्लेलिस्टची लिंक केलेली आहे, तर नक्की तुम्ही व्हिजिट करू शकता. तिथे तुम्हाला बरेच आपल्याला डीलर्स भेटून जातील. सोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. फक्त डीलर खरेदी विक्रीचा व्यवहार करणार आहेत त्यांनीच जॉईन व्हा. त्यांच्या फायद्यासाठी आपण एक ग्रुप क्रिएट केलेला आहे, तर नक्की तिथं बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत, तुम्हीसुद्धा नक्कीच जॉईन व्हा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे हुंडाईवाल्यांची i20 गाडी आहे. अस्टामध्ये ABS sunroof गाडीला आहे. 2010चं मॉडेल आहे, मार्च महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स थर्ड पार्टी 2025पर्यंत गाडीचा व्हॅलिड आहे, जानेवारी 2025पर्यंत व्हॅलिड आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 84,000 किलोमीटर. टायर गाडीला 80%मध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,65,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, 8806315050 नंबर आहे. सचिन सर यांचं नाव आहे. मित्रांनो, ज्यांना गाड्या आवडल्या असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे त्याच्यावरतीच संपर्क करा. आपल्या कमेंट बॉक्समध्ये बरेच जण गाडीबद्दल लोन होईल का अशा पद्धतीची गाडीची प्राईज आपल्याला परवडेल असे टाकत असतात, तर त्याच्याबद्दल तिथं न चौकशी करता तुम्ही डायरेक्ट जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो, तुमच्यासारख्यांचेच व्हिडिओ आपल्या इथं आलेले असतात, त्यांचे अपलोड आपल्या चॅनलवरती करत असतो, तर नक्कीच नंबरवरती तुम्ही संपर्क करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे MH 09 CM 6336 number आहे. फोक्सवॅगनची गाडी आहे, पोलो हायलाईन गाडी आहे. 2012चं मॉडेल आहे, 5व्या महिन्यातील, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा ऑन आहे. रनिंग झालेलं आहे 98,700 किलोमीटर झालेलं आहे. कलर रेड कलरमध्ये आहे. टायर गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,50,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो न चुकता, तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी हवी असेल त्यांना मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद.